नमस्कार, मी सुमन, सुमन किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार चिकन चिल्ली. चला तर मग आता सुरुवात करूया. चिकन चिली बनवण्यासाठी आपण चिकन घेतलेले आहे, 250 ग्रॅम चिकन आहे. चला तर आपण त्याच्यामध्ये ते मिक्स करून घेऊ. थोडासा लसूण घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. एक लिंबू घेतलेला आहे, ते मिक्स करू. थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा मक्याची पावडर, 1 चमचा मैदा, चवीनुसार थोडंसं मीठ घालू. त्याच्यामध्ये एक अंडं टाकून घेऊ. आता हे सर्व पदार्थ मिक्स करून घेऊ. या प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं. तेल कोमट करून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेले पीस आपण तेलामध्ये टाकून घेऊ. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. पीस मस्त असे लालसर होऊन द्यायचे. तर या प्रकारे बघा लालसर असे मस्त भाजलेले आहेत. आता आपण पीस काढून घेऊ. या प्रकारे सर्व राहिलेले पीस आपण तळून घेऊ. चिकनचे सगळे पीस तळून घेतलेले आहेत. बघा असे मस्त तळून झालेले आहेत. चला तर आपण चिकन चिल्ली बनवायला सुरुवात करू. तेल गरम करून घेतलेले आहे, त्याच कढईमध्ये तेल ठेवलेले आहे. तेलामध्ये थोडासा लसूण टाकू. लसूण कट करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा कट करून घेतलेला टाकू. कांदा मोठाला कट करून घेतलेला आहे. कांदा आणि लसूण थोडंसं परतून घेऊ. कांदा आणि लसूण लालसर परतून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकू. शिमला मिरची पण परतून घेऊ. शिमला मिरची ते परतून होऊस तर आपण मक्याची पावडर खलून घेऊ. 1 चमचा मक्याची पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू.
पाणी थोडंसंच टाकायचं आहे, कारण आपल्याला जास्त पातळ करायचं नाहीये. या प्रकारे मकाची पावडर पातळ करून घ्यायची आहे. शिमला मिरची कांदा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात टाकू. यामध्ये आपण सोया सॉस टाकू, थोडासा चिली सॉस टाकू, थोडासा टोमॅटो सॉस टाकू. मिक्स करून घेतलेली मकाची पावडर टाकू. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. हे सर्व मिक्स करून झालेले आहे. यामध्ये आपण चिकनचे तळून घेतलेले पीस टाकू. हे सर्व मिक्स करून घेऊ. आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊ. मस्त अशी चिकन चिली तयार झालेली आहे. चला तर आपण गरम गरम ताटामध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर चिकन चिलीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.